चौधरी पैलवान आक्रमक झालेले आहेत. ओ बाबा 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 बाबा, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. विजय चौधरी,
पैलवान विजय भाऊ चौधरी विजय झालेले अभिनंदन.
वा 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 वा, शाबास. पुत्र व्हावायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. कौतुक केलं जात आहे. अण्णांनी दोन्ही कन्येला शुभाशीर्वाद दिलेला आहे. आणि पुन्हा कुस्ती लागलेली आहे. शबास. ओ वाहेगुरु वाहेगुरु. शिवराज रक्षे विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
नाईक सर, नाईक सर.
हे पहा, समोरची गर्दी कमी करा, पाठीमागे चला. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज रक्षे पैलवान आंतरराष्ट्रीय क्रीडा संघ केलं जातं. गुण कसा घ्यायचा हे ते दोन्ही खेळाडूंना माहित आहे आणि गुण कसा द्यायचा पंचाला माहित आहे. ज्यावेळेस पूर्ण कंट्रोल असेल, प्रतिस्पर्ध्यावरती ताबा असेल, दोन्ही कोपर आणि दोन्ही गुडघे मातीला लागले असतील, त्यावेळेस प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जातो. जो प्रथम कब्जा घेईल त्या खेळाडूला गुण दिला जाईल. नेमाने वेळेने बांधलेली कुस्ती, नेमबाह्य कुस्ती, रेड रटाळ कुस्ती राहिलेली नाही. बदलत्या काळानुसार कुस्तीतही बदल झाला. ग्रीको रोमन, फ्रीस्टाईल, मातीतली कुस्ती, मॅटवरची कुस्ती, पण कुस्ती कुठली असू द्या, दमखस तोच. मातीतली कुस्ती आपली अस्मिता आहे, परंपरा आहे, पण आंतरराष्ट्रीय क्षेत्रात चमकायचं असेल तर मॅटला पर्याय नाही आजच्या काळात. शबास. जे मॅटवरती डाव चालतात ते मातीत चालत नाहीत, जे मातीत चालतात ते मॅटवरती चालत नाहीत. म्हणून म्हणतो कुस्ती सोपी नाही, कुस्ती करा. शबास. विक्रांत आणि शिवराज, काय जोड लावली हो, काय तब्येत आहे हो. मॅगी कॅडबरी खाऊन अशी तब्येत होत नाही, सगळा मस्तीचा खुराक खावा लागतो. पहाटे चार वाजल्यापासून घाम गाळावा लागतो, तवा तब्येत होत असते. तू रनिंग कर, माझा दम वाढेल, होणार नाही. तू बैठक मार, माझं पट मोठं होतील, होणार नाही. तू रस्सा चढ, माझ्या दंडात अवसान येईल, होणार नाही. स्वतःच स्वतः करावं लागतं.
इकडं परीक्षेला कोणतरी बसतं, कोणाला तरी सर्टिफिकेट मिळतं, पण इथं तसं चालत नाही. पैलवानला बी सर्टिफिकेट एक मिळतं, कानाचा फुगा. हाताचे हातोडे मानेवर पडले की कान फुगतो, ते पैलवानचं खरं उघडं सर्टिफिकेट असतंय आपण. म्हणून पैलवानला कुठंही ओळखलं जातं, तो पैलवान आहे म्हणून. कुस्ती करा, डाव प्रतिडाव. आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून मयुरी शेख नेतकर आणि हॅपी शेख यांच्या प्रयत्नातून आज हे मैदान साकार झालेलं आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकी ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते, ज्या खेळाच्या माध्यमातून जोपासली जाते, असा कुस्ती खेळ फार मोठी परंपरा, हजारो वर्षांची परंपरा या कुस्ती खेळाला आहे. आपल्या बापदादाने, आजोबा पंजोबाने वाढवून दिलेली, घालून दिलेली ही परंपरा आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच लागतं, त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं, नंतर प्रेक्षकांपुढे पटवावं लागतं, काय अंगलट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे ऑडिटर असतात. शब्द ही शस्त्र आहे, प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार. कुस्तीची इतंभूत माहिती असावी लागते. शबास आहे, शबास आहे. दोन्ही तुल्यबळ पैलवान आहेत. काटे की टक्कर चालू झालेली आहे. हो हो हो, शबास आहे. मानाची चांदीची शबास आहे. आणि या कुस्ती मैदानासाठी विधान शिवराज राक्षे पैलवान विजय झालेला आहे. शबास आहे. आज शिवराज राक्षे पैलवान क्रीडा अधिकारी आहेत आणि हिंद केसरी योगेश दोडके वस्ताद यांचं दर्शन घेतलेलं आहे. शिवराजने संदीप पप्पा भोंडवे वस्ताद यांचं दर्शन घेतलेलं आहे. पैलवान किती मोठा झाला तरी खऱ्या अर्थानं गुरुच्या पायाला हात लावून दर्शन घेतो. दोन्ही पैलवानांचं कौतुक आहे. विजय शुभ हस्ते केला जात आहे.
बारणे झाले. तर मी ज्या टायमाला खूप लहान होतो, पहिलीपासून पाचवीपर्यंत माझं शिक्षण इथं सुधागड एज्युकेशनला झालं. माझे वडील इथे एफसायला होते, म्हणजे हमाली करायचे. पण मी आज दहा वर्षांनी परत इथं आलो, पण मला असं वाटलं की हे माझं गावच आहे. जे माणसांनी मला प्रेम दिलं त्याच्याबद्दल मी मनापासून धन्यवाद. आणि कळंबोलीला, आपल्या पनवेलला खूप मिस करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद पैलवान. आपण जुन्या.
भारतीय जनता युवा मोर्चा रायगड आणि यांनी इथे कुस्तीच्या स्पर्धा इथं ठेवलेल्या होत्या. खरोखरच जबरदस्त अशा इथं स्पर्धा झाल्या आणि त्याच्यामध्ये चार टाईम हिंदकेसरी, तीन टाईम की हिंदकेसरी, दोन टाईम हिंदकेसरी असे चार चार मैल मल्ल या इथे येऊन एवढ्या मोठ्या स्पर्धा करतात. आणि त्याचबरोबर मोहोळ साहेबांसारखे एक केंद्रीय मंत्री हे या इथे येऊन या स्पर्धांना उपस्थित राहतात. खरोखरच याच्यामुळे मला वाटतं की कामोठा असेल, कळंबोली असेल, पनवेल असेल किंवा रायगड जिल्ह्यामध्ये कुस्तीला याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात चालना लाभणार आहे. मुळामध्ये जर असं काही समज असं असेल की कुस्ती हा खेळ हा सातारा, मराठवाडा, विदर्भ यांचा असेल तर नाही, कसा कुस्ती हा खेळ इथे पनवेल तालुक्यामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये खेळला जातो. आणि त्याचबरोबर कामोठा, कळंबोली येथील जो वर्ग आहे त्या तो सुद्धा मोठ्या प्रमाणात खेळत असल्यामुळे मला नक्कीच वाटतं की पनवेल महानगरपालिका क्षेत्र आणि रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुस्ती याच्या पुढे कुस्तीला चालना मिळून त्याचा फायदा हा तरुणांना मग सांगता त्यांचं शारीरिक आरोग्य असेल किंवा मानसिक आरोग्य असेल याला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होऊ शकेल. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा खारघरतर्फे फुटबॉलचे सामने हे सुद्धा खारघरमध्ये ठेवण्यात आलेले, फार मोठ्या स्वरूपामध्ये ठेवण्यात आलेले होते, अतिशय आकर्षक असे ठेवलेले होते. ते सामनेसुद्धा फार चांगल्या रीतीने पार पडले. याच बरोबरीने कळंबोली येथे सुद्धा क्रिकेट अंडरआर्म क्रिकेटचे सामने हे सुद्धा आयोजित करण्यात आलेले होते. त्या इथं सुद्धा फार मोठ्या स्वरूपामध्ये प्रेक्षकांना स प्रेक्षकांचं या इथे प्रतिसाद लाभला. म्हणजे हा हे सर्व बघितलं तर मला वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे तरुणांच्यासाठी तरुणांना कार्यक्रम देण्याचं काम करत आहेत. नक्कीच सांगता याच्यामुळे तरुणांना या इथे शारीरिक कसरत करण्यासाठी, मानसिक आरोग्य लाभण्यासाठी आणि त्याचा फायदा त्यांना त्यांच्या भविष्यामध्ये होण्यासाठी एक मोठ्या प्रमाणात फायदा होईल. पनवेल महानगरपालिका ही अशा प्रकारचे क्रीडा संस्कृती ही आपल्या इथं रुजावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते आहे. माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील, आयुक्त माननीय मंगेश चितळे साहेब असतील, पूर्वीचे आयुक्त माननीय गणेश देशमुख साहेब असतील, यांचा क्रीडा संस्कृती आणि कला संस्कृती याचा मोठ्यात मोठा या इथे विकास व्हावा ह्यासाठी अतिशय पद्धतशीरपणे इथे जे प्रयत्न चालू आहेत हे मला वाटतं की समजा आज या इथे जी गर्दी जी जमलेली होती नक्कीच मला वाटतं की म याचं रूपांतर हे एक मोठ्या क्रीडा संस्कृतीमध्ये पूर्णच पनवेल महानगरपालिका आणि नवी मुंबई तरी नक्कीच होईल असं मला वाटतं.